नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times. आज आपण थेट जत येथून एक अत्यंत श्रद्धेचा, भक्तीचा आणि उत्साहाचा सोहळा पाहणार आहोत. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या जतची श्री यल्लमा देवी यात्रा आज सोमवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. उदे ग आई उदे या जयघोषात हजारोंच्या संख्येनं भाविकांनी देवीच्या चरणी नतमस्तक होत आपले नवस फेडले. आज यात्रेचा पहिला आणि प्रमुख दिवस गंधोटीचा. भाविकांनी गंधालयाहून कुंडात स्नान करून भक्तिभावानं देवाची ओटी भरली आणि आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल आईचे आभार मानले. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेली श्री यल्लम्मा देवी आजही लाखो भक्तांचा विश्वास जपते आहे. कार्यात यश मिळावं, संकट दूर व्हावेत यासाठी भाविक देवीला नवस बोलतात आणि नवस पूर्ण झाला की आईच्या दारात येऊन तो श्रद्धेनं फेडतात. यात्रास्थळावर भाविकांसाठी पिण्याचं पाणी, स्नानासाठी कुंड तसेच चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या यात्रेसाठी जत तालुक्यात मुंबई, पुणे, बेंगळुरू, बेळगाव, धारवाड, इंडी, बिदर, सोलापूर आदी भागातून भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले. भाविक साधारण 3 दिवस मुक्काम करून दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवतात आणि तिसऱ्या दिवशी कीच पडल्यानंतर यात्रास्थळ सोडतात. यात्रेचं आणखी एक आकर्षण म्हणजे येथील भव्य बाजारपेठ, मेवा मिठाई, सौंदर्य प्रसाधने, संसारोपयोगी वस्तू, गरम लोकरीचे कपडे, खेळणी, हॉटेल, चायनीज पदार्थ, रसवंती गृहे तसेच करमणुकीसाठी आकाश पाळणे, डिस्नेलँड, मौत का कुवा, जादूगार, तमाशे यामुळं यात्रेचं वातावरण आणखी रंगतदार झाले आहे. ही संपूर्ण यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी श्री यल्लम्मा प्रतिष्ठान आणि स्थानिक प्रशासन चोख नियोजन करते आहे. श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा कमिटीचे सर्व सदस्य रात्रंदिवस परिश्रम घेत आहेत. श्रद्धा, विश्वास आणि उत्साहाचा हा अद्भुत संगम म्हणजे जतची श्री यल्लम्मा देवी यात्रा. आई यल्लम्मा देवी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना. अशा स्थानिक बातम्या, धार्मिक उत्सव आणि घडामोडींसाठी Irwin Times चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.